नमस्कार. चित्रपट, नाटक आणि मालिकांमध्ये विविध भूमिका साकारत प्रेक्षकांचे भरभरून मनोरंजन करणारी मराठी अभिनेत्री म्हणजेच लीना भागवत. त्या सातत्याने कोणत्या ना कोणत्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला येत असतात. नुकतंच त्यांचे पती मंगेश कदम यांचे आई बाबा रिटायर होत आहेत ही नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीस आली आहे. या मालिकेत ते मुख्य अभिनेत्याच्या भूमिकेत झळकत आहेत. मात्र कितीही मोठा कलाकार असला तरीही त्यांना दुःखाचा सामना करावाच लागतो. लीना भागवत यांच्या अगदी जवळच्या व्यक्तीने या जगाचा अखेरचा निरोप घेतल्याने त्यांना मोठा धक्का बसला आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती व्यक्ती व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, सुप्रसिद्ध अभिनेत्री लीना भागवत यांच्या आईचे दुःखद निधन झाले आहे. आईच्या निधनाने लीना यांना मोठा धक्का बसला आहे. मात्र त्यावेळी लीना या एका नाटकाचा प्रयोग करत होते, तरीही त्यांनी त्यांच्या ओठावर हसू ठेवत प्रेक्षकांचे भरभरून मनोरंजन केले आहे. अभिनेत्री लीना भागवत यांच्या इथपर्यंतच्या प्रवासात त्यांच्या आईने खूप मोठी मोलाची साथ दिली होती. तर त्यांच्या आईला आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.